लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास बाकी आहेत. प्रत्येकच पक्ष अतिशय चुरशीच्या पद्धतीनं प्रचार करत आहे. प्रचाराचा अंतिम टप्पा आहे. आपण माजी महापौर राहिलेले विक्रांतजी गोजमगुंडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकंदरीत त्यांच्या प्रभागाची, जिल्ह्याची, राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे? भैया नमस्कार.
नमस्कार. भैया, काय सांगाल, काय परिस्थिती आहे आता आपल्या प्रभागाची? तर अतिशय चांगली परिस्थिती आहे. आम्ही तिथं स्वतः गेलो होतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या, अतिशय सकारात्मक प्रतिक्रिया लोकांच्या आहेत. परंतु एकंदरीत लातूर जिल्ह्याची राष्ट्रवादीची काय प्रतिक्रिया?
नाही, लातूर शहर महानगरपालिकेची निवडणूक आम्ही मागच्या 15 दिवसापासून ज्या सकारात्मकपणे आणि विकासाच्या मुद्द्यावरती लढतोय हे लातूरकर अनुभवत आहेत. आणि विशेषतः माझ्या प्रभागाचं बोलायचं म्हटलं तर दोन्ही पक्षाचे नेते त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत आणि अगदी त्यांचा जोर लावलेला आहे. आणि हे बाहेरची लोकं येऊन, प्रभागाच्या बाहेरची लोकं येऊन आपल्या विक्रांतला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत का हे बघितल्याच्या नंतर माझा मतदार उलट पेटून निघाला, माझा कार्यकर्ता पेटून निघाला आणि त्यांनी ठरवलं की इतरांना कुठलीही दाद द्यायची नाही, कारण त्यांनी माझं काम पाहिलेलं आहे. त्यांनी जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला सार्थ उतरण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. मी असं म्हणणार नाही की 100% कामं झालेली आहेत, मात्र प्रत्येक काम करण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. एक दोन कामं अजून राहिलेली आहेत. आमच्या सम्राट चौक ते श्रीकृष्णनगर जोडणारा रस्ता राहिलेला आहे. आमच्या मदनीनगर मस्जिदच्या समोरचा रस्ता खोदण्यात आलेला आहे, तो रस्ता राहिलेला आहे. बादाडीनगरमधला काही भाग राहिला आहे. मात्र इतर ठिकाणचे रस्ते, नाल्याचे प्रश्न आपण सोडवले. अगदी काही ठिकाणी तर नॅशनल हायवेला लाजवतील असे रस्ते आपण केले. मनपाचा दवाखाना आपण उभारला, मनपाच्या शाळा आपण विकसित केल्या, पथदिवे, पाणी पुरवठ्याच्या योजना, या सगळ्याला न्याय आपण त्या ठिकाणी देऊ शकलो. आणि मात्र मागच्या 3.5 वर्षामध्ये आपण महापौर नाही किंवा मी नगरसेवक म्हणून कार्यरत नाही आणि ह्या काळामध्ये जो बट्ट्याबोळ झालेला आहे ते सुद्धा माझ्या प्रभागातल्या लातूरकरांनी अनुभवलेला आहे. स्वच्छतेचे 3 तेरा वाजलेले आहेत, नियमित पाणी पुरवठा नाही आहे, पथदिवे बंद पडलेले आहेत, रस्ते खोदण्यात आलेले आहेत आणि या सगळ्यांवरती मार्ग काढण्याकरिता पुन्हा एकदा एक संधी या निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. म्हणून आम्ही प्रत्येक मतदारांच्या दारामध्ये गेलो, प्रत्येकांच्या घरी जाऊन भेटी घेतल्या आणि त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे की ज्या पद्धतीचं माझं काम राहिलेलं आहे त्यावरती ते समाधानी आहेत. कोविड काळातलं माझं काम त्यांनी बघितलंय, लातूर शहराने बघितलेलं आहे. मोफत सिटी बस सेवा आपण दिली आहे, घरगुती गॅस पाईपलाईनद्वारे दिला, शहरांतर्गत आपण पिण्याच्या पाण्याची लाईन बदललेले आहेत, मुख्य रस्त्यांचं मजबूतीकरण केलं, 268 कोटीची योजना आणली, सोलर प्रोजेक्ट उभारला, बेघरांसाठी निवारा असेल किंवा अल्पसंख्याकांसाठी शादीखाना असेल, अशा अनेक गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामुळे लोकांना एक विश्वास आहे की हा व्यक्ती काम करतोय. आणि मी खरं तर प्रत्येकाला सांगत असतो की मला काम करण्यामध्ये आवड आहे, मी रस्त्यावरती फिरणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं लोकांचा खूप प्रतिसाद मिळतो. आणि शहराच्या बाबतीत जर म्हणाल तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आम्ही निवडणुकीला सामोरे जात होतो त्यावेळेस अनेकांनी आम्हाला लिंबू टिंबू संबोधलं, अनेकांनी आम्हाला बी टीम म्हटलं. मात्र ज्या पद्धतीनं लातूरकरांनी ही निवडणूक आपल्या डोक्यावरती घेतलेली आहे त्यानंतर आता सर्व राजकीय विश्लेषकांचं मत बदललेलं आहे, सर्व गणित तज्ज्ञांचं मत बदललेलं आहे आणि लातूरकरांनी ठरवलंय की यावेळेस राष्ट्रवादीला एक हाती सत्ता द्यायची. त्यामुळे मला खात्री आहे की उच्च विद्याविभूषित, सुशिक्षित, कर्तव्यनिष्ठ, कामाची माणसं ही माझ्या पक्षाने उमेदवार म्हणून दिलेली आहेत. 35 पेक्षा अधिक जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी निवडून येत आहेत आणि खरंच वारं फिरलंय, लातूरकरांनी ठरवलंय आणि लातूरकरांनी घड्याळ निवडले, असंच चित्र सध्या आहे.
बरं, आपल्या राष्ट्रवादी प्रवेशानं घड्याळाची टिकटिक वाढली लातूरमध्ये?
नाही, माझ्या एकट्याच्या प्रवेशानं हे सगळं झालंय असं मी मानत नाहीये, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी लातूरमध्ये येऊन लातूरच्या विकासाची जबाबदारी घेतली, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि अजितदादा पवार साहेब हे काही बोलून फक्त थांबत नाहीत, दिलेला शब्द पाळणारे आणि दादाचा वादा हा पक्का वादा असतो हे जनतेला माहीत आहे. तसंच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब 15 दिवसापासून वेळ देत आहेत, माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब, आमदार विक्रमजी काळे साहेब, ही सगळी मंडळी झोकून देऊन काम करतायत. आमचे जिल्हाध्यक्ष आहेत मकरंद सावे साहेब, प्रशांत पाटील साहेब आहेत, चंद्रकांत बिराजदार साहेब आहेत, बळवंतजी जाधव साहेब आहेत, अनेक अनेक शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी झटतायत. त्यामुळं खऱ्या अर्थानं घड्याळ चालतंय आणि लातूरकर घड्याळाचे पाठीशी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे उमेदवार पक्षाने दिलेले आहेत ते उमेदवार एवढे सक्षम आहेत की लोकांनी त्यांना स्वीकारलेलं आहे आणि या पाठबळावरच घड्याळाची टिकटिक वाढली आहे आणि अलार्म घड्याळाचा हा 16 तारखेला वाजताना तुम्हाला निश्चित दिसेल.
निश्चितच आपल्या राष्ट्रवादीमध्ये जे आपण उमेदवार दिले आहेत, नव्या उमदीचे आहेत, तरुण आहेत आणि विद्याविभूषित आहेत. खरं तर इतर पक्षानेही एखाद दुसरा दिला असेल, पण आपण जास्तीत जास्त प्राधान्य या नवीन उमेदवाराला दिलेलं आहे. काय डोक्यामध्ये प्लॅन आहे नवीन तरुणासाठी?
नाही, कसं आहे की आज हा तरुणांचा काळ आहे, AIचं जग आलेलं आहे आणि या जगामध्ये जर आपल्याला सगळ्या गोष्टी सुधारवायच्या असतील तर पारंपरिक पद्धतीनं विकास करून चालणार नाही. त्या विकासाला आता आधुनिकतेची जोड असणं गरजेचं आहे, कल्पकतेची जोड असणं गरजेचं आहे, नाविन्यतेची, सुंदरतेची जोड असणं गरजेचं आहे आणि या सगळ्यासाठी एक विजन लागते, या सगळ्यासाठी एक तडफ लागते. त्या निकषावरती जे उतरणारे उमेदवार आहेत असे उमेदवार पार्टीने निवडलेत. त्यामध्ये काही अनुभवी उमेदवारांचा सुद्धा समावेश आहे, कारण या सगळ्यांना दिशा देण्याचं काम अनुभवी उमेदवार करू शकतात. त्यामुळे एक बॅलन्स साधून आणि सोशल इंजिनिअरिंगचाही एक मिलाप करून राष्ट्रवादीने निवडलेले हे उमेदवार आहेत आणि खरंच एकाहून एक वरचढ उमेदवार हे पक्षाने दिलेले आहेत.
आज लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा आलेले आहेत, काँग्रेसने खरं तर त्याला विरोध केला होता.
काँग्रेसचं कामच आहे विरोध करणं. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची भेट हे अजितदादा पवार साहेबांनी देण्याचं यापूर्वीच ठरवलेलं होतं आणि मला खात्री आहे की लाडक्या बहिणीसुद्धा आपल्या दादाला ओवाळणी हे घड्याळाचं बटन दाबून देणार आहेत. मात्र काँग्रेस हेच चाललेलं आहे अनेक वर्षापासून, असलेल्या कामाला खीळ घालायची, एखादं काम चांगलं काम करत असेल तर त्याच्यामध्ये आडकाठी करायची, हे याच्यापासून जनता कंटाळलेली आहे. म्हणूनच दुसरे पर्याय हे नागरिक शोधत आहेत, मतदार शोधत आहेत. आणि मला वाटतं की याचा उलट माझ्या लाडक्या बहिणींना जो राग आलेला आहे तो राग मला माझ्या लाडक्या बहिणी मतदानातून व्यक्त करतील.
एकंदरीत किती जागा आपल्या येतील?
पहिल्या टप्प्यामध्ये सर्वजण म्हणत होते की राष्ट्रवादीशिवाय सत्ता कुणाची होणार नाही, राष्ट्रवादीकडे चावी असेल. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर 35 पेक्षा अधिक जागा हे घेऊन येते असं चित्र एकंदरीत मी ज्यावेळेस पदयात्रा सभांच्या माध्यमातून फिरताना बघतोय त्यामध्ये चित्र स्पष्ट आहे की एक हाती सत्ता राष्ट्रवादीला मिळते.
बरं, मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आव्हान आहे की हक्काची माणसं निवडा, कामाची माणसं निवडा, केवळ भावनेमध्ये न जाता, केवळ एखाद्या व्यक्तीचं ऐकून म्हणजे चुकीच्या पद्धतीनं त्यामध्ये जे भूलथापा मारतायत, जे आपल्याला चुकीचे माहिती सांगतायत त्याच्याकडे लक्ष न देता, भावनेमध्ये न जाता योग्य माणसं निवडा, हक्काची माणसं निवडा. जी माणसं तुमच्या कामाला अहोरात्र झटणारी आहेत, जी माणसं तुमच्यासाठी धावून येणारी आहेत, अशा माणसांना मत द्या. ते मत म्हणजे घड्याळाला मत आहे, ते मत म्हणजे अजितदादा पवार साहेबांना मत आहे आणि ते मत म्हणजे आपल्या लातूरच्या विकासाला मत आहे.